मौनी अमावस्येनिमित्त नाशिकच्या रामकुंडावरही मोठी गर्दी झाली आहे. पहाटेपासूनच रामकुंडावर स्नानासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. प्रयागराजला जाऊ न शकणाऱ्या भाविकांनी नाशिकच्या रामकुंडावरती हजेरी लावली आहे. तर अगदी पहाटेपासूनच नाशिकच्या रामकुंडावर भाविकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावल्याचं पाहायला मिळत आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी.
आज नाशिकमध्ये गोदावरी नदी परिसरात असलेल्या रामकुंडामध्ये सुद्धा भाविकांनी गोदा स्नानासाठी गर्दी केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मी त्याच ऐतिहासिक परिसरामध्ये आहे. आज पहाटेपासूनच अशा पद्धतीनं हे गोदा स्नानासाठी भाविकांनी गर्दी केल्याचं एक परिस्थिती आपल्याला या संपूर्ण भागामध्ये पाहायला मिळतोय. आज मौनी अमावस्या आहे आणि त्याच निमित्ताने आजच्या गोदा स्नानाला विशेष महत्व आहे. खरं तर ज्या ज्या ठिकाणी त्रिवेणी संगम असतो खरं तर त्या ठिकाणी अशा पद्धतीनं भाविक जे आहे ते जे स्नानासाठी गर्दी करत असतात. ऐतिहासिक हा संपूर्ण रामकुंड परिसर मानला जातोय, कारण इथे गोदावरी, अरुणा, वरुणा या तीन नद्यांचा संगम आहे. म्हणूनच आज मौनी अमावस्येच्या निमित्ताने आज भाविक अशा पद्धतीने गोदा स्नानासाठी गर्दी केलेली आहे. प्रयागराजमध्ये सुद्धा कुंभमेळा चालू आहे आणि याच कुंभमेळ्याचा दुसरा शाही स्नान आज पार पडतोय आणि त्याही अनुषंगाने आजच्या या स्नानाला महत्व आहे. त्यामुळे या गोदावरी नदीमध्ये पवित्र स्नान करण्यासाठी भाविकांची गर्दी आपल्याला बघायला मिळते. खरं तर ज्या लोकांना प्रयागराजमध्ये जाता येत नाही असे लोक इथे येऊन या त्रिवेणी संगमावरती गोदा स्नान करत आहेत. खरं तर आज प्रयागराजमध्ये चेंगराचेंगरी ची एक अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. आज सुद्धा नाशिकमध्ये या गोदावरी नदीमध्ये स्नानासाठी भाविकांची गर्दी आहे. याही परिसरामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळे पोलीस प्रशासनात सुद्धा बंदोबस्त या संपूर्ण परिसरामध्ये आहे. फक्त राज्यातूनच नव्हे तर संपूर्ण देशभरातून भाविक जे आहेत आज जे मौनी अमावस्येच्या निमित्ताने या गोदा स्नान करण्यासाठी या संपूर्ण परिसरामध्ये गर्दी केल्याचं बघायला मिळत आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.